श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. माझा प्रवासच्या पहिल्या भागात प्रखर बुद्धिवाद आणि त्या बुद्धिवादामुळे आलेला अहंकार हा कशा रीतीनं मी जगत होते हे आपण ऐकलं आहे. दोन हजार सतरापर्यंत याच प्रखर बुद्धिवाद आणि त्यानं निर्माण झालेल्या अहंकारामध्ये मी जगलेली आहे. स्केप्टिकल माइंड कायम जागृत ठेवणं आणि त्याच्या कसोट्यांवर प्रत्येक प्रसंगाकडे पाहणं हे मी जगत होते. दोन हजार सतरामध्ये माझे पती विश्वनाथ यांना कोइंबतूर येथील ईशा फाउंडेशन येथे असणाऱ्या श्रीलिंग भैरवी यंत्राविषयी माहिती मिळाली. आम्ही त्यावेळी एका व्यवसायामध्ये होतो. व्यावसायिक भरभराटीच्या उद्देशानं आम्ही दोघांनीही मिळून हे ठरवलं की ते यंत्र आपण आपल्या घरी आणायचं. ते यंत्र आणत असताना त्या प्रक्रियेचा एक भाग म्हणून एक काउन्सिलिंग सेशन झालं होतं ऑनलाईन, तेही आम्ही अटेंड केलं होतं. काउन्सिलिंग सेशनमध्ये आम्हाला एक स्वयंसेविका म्हणजे अक्का मदत करत होत्या. बोलत असताना त्यांनी एक वाक्य सांगितलं की लिंगभैरवी यंत्र आपल्या घरी आणल्यानंतर आपल्या मनातल्या ज्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतीलच असं नाही, परंतु ज्यांनी ते यंत्र घरी नेलं आहे त्यांच्यासाठी सर्वोत्तम जे असेल ते देवी कृपेनं व्हायला सुरुवात होईल, एवढ्या गोष्टीवरती विश्वास ठेवा. विश्वनाथचा या सगळ्या प्रोसेसवर प्रचंड श्रद्धायुक्त भाव होता. माझं मात्र तसं नव्हतं. मी अजूनही स्केप्टिकल विचारांनीच पाहत होते. मात्र एक व्यवहारिक हेतू जो होता, जो मला असं वाटतं की या यंत्राच्या माध्यमातून साध्य जर झाला असता तर मला तो चालणार होता, कारण यंत्र घरी आणल्यानंतर आपल्याला आर्थिक भरभराट होणार आहे, झालंच तर चांगलंच आहे, या भावनेनं मी विश्वनाथबरोबर ते यंत्र आणि त्याचा अनुग्रह घेण्यासाठी कोइंबतूर येथे ईशा फाउंडेशनला गेले. श्रीलिंग भैरवी यंत्र स्वीकारण्याच्या प्रक्रियेचा एक महत्त्वाचा भाग म्हणून आदल्या दिवशी रात्री आठ वाजता स्त्री आणि पुरुषांना वेगवेगळ्या ठिकाणी स्नानासाठी पाठवण्यात आलं. स्त्रियांसाठी चंद्रकुंड तर पुरुषांसाठी सूर्यकुंड अशी स्नानाची व्यवस्था होती. हे स्नान करत असताना दहा मिनिटं पाण्यामध्ये थांबायचं होतं. त्या कुंडाच्या बरोबर मध्यभागी एका शिवलिंगाची स्थापना करण्यात आली होती. स्नान झाल्यानंतर त्या शिवलिंगाला आलिंगन द्यायचं होतं. मला ही प्रोसेस अतिशय वैशिष्ट्यपूर्ण वाटली. एरवी कुठल्याही शिवमंदिरात आपल्याला शिवलिंगाचं दर्शन फार फार तर हात लावून किंवा डोकं टेकवून घेता येतं. दक्षिण भारतात तर आपला स्पर्शही शिवलिंगाला होत नाही. इथे मात्र फार वेगळं होतं. आपल्याला आलिंगन द्यायला मिळणार आहे ही गोष्टच मला खूप वेगळी वाटली आणि मी ती फॉलोसुद्धा केली.
दहा मिनिटांच्या स्नानाच्या प्रक्रियेनंतर ज्यावेळेला मी कुंडाच्या बाहेर आले त्यावेळेला आत गेलेली जया आणि बाहेर आलेली जया याच्यामध्ये काहीतरी बदल झाला होता एवढं मला जाणवलं. अर्थात त्यावेळी तो बदल काय झाला इतकंच कळलं होतं, पण तो कसा झाला, नेमकं कुणी केलं हे कळण्याची नम्रता, समर्पण आणि भक्ती माझ्या अंतःकरणात नव्हती. त्यामुळे मला ते फारसं कळलं नाही. आज मात्र मागे वळून पाहताना मला निश्चितपणे हे सांगता येतं, माझ्या आयुष्यात जे काही घडतंय ते माझे सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज हे करत आहेत. अर्थात ती प्रोसेस पूर्ण करण्याची प्रेरणा आणि ती करवून घेण्याची अक्कल मला वाटतं स्वामींनी त्यावेळेला आम्हा दोघांनाही दिली होती. त्याच प्रक्रियेचा भाग म्हणून माझ्या आयुष्यात बदलाला सुरुवात झाली. जो नाट्यमय बदल झालेला आहे तो म्हणजे माझ्या मनस्थितीमध्ये. इथून मागे जे काही मी करत होते ते फक्त विश्वनाथला बरं वाटते म्हणून मी करत होते. मात्र त्या स्नानानंतर एक भाव मनामध्ये निर्माण झाला, जे काही करायचं आहे ते मनापासून आणि समर्पणानं करायचं आहे, हेच डोक्यात ठेवून मी त्या पूर्ण प्रोसेसला सामोरी गेले. प्रोसेसचा भाग म्हणून सद्गुरू श्री जग्गी वासुदेव यांच्या समोर आम्हा दोघांनाही नेण्यात आलं. त्यावेळी आधी विश्वनाथचा हात सद्गुरूंनी हातात घेतला, त्याच्यानंतर माझा हात त्यांच्या हातावरती ठेवला आणि मग वर सद्गुरूंनी आपला एक हात आणि विश्वनाथच्या हाताखाली दुसरा हात असं ठेवून काही एक इनिशिएशन, अनुग्रह आम्हाला दिला. अर्थात तो काय होता ते आजही मला सांगता येणार नाही, पण दोघांनी एकत्रितपणे शिवशक्ती स्वरूपात काम करायचं आहे ही गोष्ट मात्र तिथं सुरू झाली असं मला आवर्जून सांगावंसं वाटतं. आणि तो प्रवास आजतागायत चालू आहे. लिंग भैरवी यंत्र घेऊन आम्ही आमच्या घरी पुण्याला परत आलो. जसं सांगितलं होतं, शिकवलं होतं, तशी प्रक्रिया, तशी साधना आम्ही नित्यनेमाने करू लागलो. आणि जसं यंत्र घरी आलं त्यानंतर आयुष्यामध्ये झपाट्यानं बदल व्हायला लागले. अर्थात हे सगळे बाह्य जगाच्या दृष्टिकोनातनं पाहिले तर प्रतिकूल असे होते. आम्ही जो बिझनेस करत होतो त्याच्यामध्ये प्रचंड चढउतार यायला लागले. जे राहतं घर होतं ते अचानक बदलावं लागलं. आता खऱ्या अर्थानं आम्ही रोलर कोस्टर राईडचा अनुभव घेत होतो. आणि वेळोवेळी मला आणि विश्वनाथला खलबत्त्यात घालून कोणीतरी कुटतं आहे, आमचा अहंकार, आमचं जे कर्तेपण आहे ते वेळोवेळी टेचत आहे असा अनुभव नित्यनियमाने यायला लागला. हे सगळं करत असताना एक मात्र विश्वास होता की जे आणलेलं आहे, जी देवी साधना आपण करत आहोत ती मात्र चुकवायची नाही आणि आम्ही ती करत राहिलो. व्यक्तिगत माझ्या साधनेच्या प्रवासामध्ये देवीची साधना करत असताना एक अकरा मिनिटांची जी प्रोसेस आहे, जी शरीरातल्या चक्रांशी संबंधित आहे, विशेषतः सात मुख्य जी चक्र आहे त्याच्यावरती ही साधना थेटपणे काम करते. ते करत असताना हळूहळू मला विजन्स यायला लागले.
विजन्स येत होत्या, मी त्याचा अनुभव घेत होते, मात्र मला त्याचे अर्थ लागत नव्हते. पुढच्या एका व्हिडिओमध्ये येणारे जे विजन्स आहेत त्याच्यावरती स्वतंत्रपणे मी बोलणारच आहे. पण हे जे विजन्स येत होते त्यामुळे माझा जो स्केप्टिकल स्वभाव होता की अनुभूतीशिवाय मी मान्य करणार नाही, तो मात्र आता भंग पावायला सुरुवात झाली होती. अर्थात ही कृपा होती भगवती श्री भैरवी या देवीची आणि माझे सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांची. लवकरच भेटूयात प्रवासाच्या पुढच्या टप्प्यावर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.